महापुरात आपत्ती ओढवू नये म्हणून वजीर रेस्क्यू सतर्क, रौफ पटेल. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असून शिरोळ तालुक्यात असणाऱ्या कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं शिरोळ तालुक्याला महापुराचा सामना करावा लागत आहे. यासाठी येथील वजीर रेस्क्यू फोर्स सतर्क असल्याची माहिती फोर्सचे प्रमुख रौफ पटेल यांनी दिली. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
नमस्कार, मी वजीर रेस्क्यू फोर्स अध्यक्ष रौफ पटेल. गेल्या 8 दिवस पाऊस पडत असल्या त्या कारणानुसार आपलं तालुक्यातील जवळपास 13 मार्ग बंद झालेले आहेत आणि त्या अनुषंगानं आपल्या तहसील ऑफिसचे 13 बोटी आहेत. त्या 13 बोटी जिथं जिथं स्थलांतर करावं लागतं त्या पॉईंटवर आपण बोटी सगळे ठेवलेले आहेत. त्यात प्रमुख गावं म्हणजे कवठेबुलंद, आलास, नरसोबावाडी, त्यानंतर कुर्डुवाड, खिद्रापूर, टाकळी आणि टाकळीवाडी, त्यानंतर ह्या साईडला कवठेसार ह्या प्रमुख भागात की नाही आपले स्थलांतर करावं लागतात. त्या स्थलांतर ठिकाणी आपली बोटी तैनात करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर 346 पोरांची वजीर रेस्क्यू फोर्सची टीम तैनात ठेवलेली आहे. 2 दिवस झाला पाऊस कमी असल्यामुळं आपल्याकडं आज दिवसभरात 3 इंच पाणी चढलेलं आहे. वरचं कमी झालेलं असेल तर परंतु आमच्या इकडं पाणी 3 इंच पाणी चढलेलं आहे असा आमचा हे आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.